नमस्कार मित्रांनो, आजचा अं, आजचा विषय आहे तो भूताबद्दल आहे, भूतांविषयी आहे. अ, भूतांवर आ, मला वाटतं लोकांचा तेवढा विश्वास नसतो, मुख्यतः शहरातल्या लोकांचा तेवढा विश्वास नसतो, कारण शहरामध्ये एवढी गर्दी असते की त्यांना ते भूतबीत कधी होत आहे पण दिसत पण नाहीत. त्याचं कारण पण आहे, जे- जिथे खूप माणसं असतात तिथे होत आहे पण भूत म्हणजे अतृप्त आत्मे येत नाहीत, ते घाबरतात. ते असा माणूस जिथे एकांत असतो, जिथे माणूस एकटा येत असेल एखाद्या रस्त्याने आणि त्या ज्या ठिकाणी त्या तो जो अ, जो माणूस एखादा मेलेला असेल तर तिथे त्याचा आत्मा फिरत असतो. ती त्याची जागा असते, ती जागा खूप महत्वाची असते त्याच्यासाठी. की भूतही तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. म्हणजे जिथे ऍक्सिडेंट एखादा मेला असेल किंवा फाशी स्वतःची आत्महत्या करून मेला असेल तर त्याचा आत्मा हा तिथे घोटाळत असतो. त्याची एक रेंज असते, त्या रेंजमध्ये फिरत असतो. पण त्या स्पॉटच्या जागी जर तुम्ही गेलास तर तिथे त्याची एनर्जी खूप जबरदस्त असते आणि तिथे तो तो जो अतृप्त आत्मा असतो किंवा भूत असतं ते तिथे जर तुम्ही गेलात ना त्याच्या वेळेला त्या, तर ते तुम्हाला सहज पकडणार पकडणार किंवा तुमच्या शरीरात प्रवेश करणार. पकडणार म्हणजे शरीरात ते प्रवेश करतात आपल्या. म्हणजे एकांत आहे ना तो खूप महत्वाचा असतो त्यांच्यासाठी. तुम्ही एकटे असाल तर ते तुम्हाला सहज झपाटू शकतात, पण तुमच्या बरोबर माणसं आहेत का तुम्ही दोघं तिघं, तर त्यांची हिंमत होत नाही, ते घाबरतात. ते होते पण तुम्हाला दिसणार पण नाहीत. ते दिसले तरी ते काही करू शकणार नाहीत. समजा त्यांनी एखाद्या रूपात ते आले तर आपल्याला ते लक्षात येत नाही का ती भूत भूत आहे ते असं म्हणून. पण एकटा असेल तर, आणि त्यांची जागा खूप महत्वाची असते. आपण म्हणतो की कुठेही तुम्हाला भूत अशी झपाटू शकत नाहीत. जिथे समजा एखाद्या घरामध्ये अं, एखाद्या बाईने किंवा पुरुषाने जर आत्महत्या केली असेल तर मग तर त्या घरामध्ये राहणं किंवा समजा ते घर ते विकत घेतलं कोणी तर त्या घरामध्ये ते जे भूत असतं ते कोणाला राहायला देत नाही. कारण मी जे जे पाहिले, जे ऐकली आहेत ना जे या कथा, सत्य घटना किंवा असं म्हणेन मी, जे आता खूप आपल्याला दिसतात, तेथे मी जो अभ्यास केला त्याच्यामध्ये माझ्या असं लक्षात आलंय की जी भूत असतात त्यांची एक ठिकाण असतं आणि जिथे ते मेलेले असतात त्या ठिकाणी त्यांचा आत्मा खूप पॉवरफुल असतो. तिथे जर तुम्ही त्या वेळेला त्याला भेटलात, त्यांच्या आता वेळ कुठले सांगता येत नाही. आपण असं ऐकलं एक तर एक खरं आहे का रात्रीचे मग त्यांची एनर्जी खूप वाढलेली असते, तर रात्रीची ते लोक तुम्हाला सहज हे करू शकतात. पण दिवसाची पण असं ऐकलंय का बाराच्या वेळी दुपारची जी जो एकांत महत्वाचा आहे, मी मी वेळ म्हणणार नाही, जो एकांत असतो ना तेव्हा ते सहज अटॅक करतात आपल्यावर. तुम्ही जवळ दोन दोघं तिघं असाल आणि तुम्ही रात्रीचे जरी कुठेही गेला तुम्हाला काही करणार नाही ते, त्या अगदी त्याच्या जागेवर गेलं तरी काही करणार नाही होता पर्यंत.
पण एखाद्या घरात जर तुम्ही असाल तर तिथे मग ते लोक तुम्हाला असं काय ना काय करत राहतील का तुम्ही मग घाबरून ते घर सोडून द्याल. अशा मोठ्या घटना मी ऐकलेल्या आहेत. या घरांमधून त्यांचे जिथे ते मरतात तिथे त्यांचे आत्मे फिरत असतात आणि ते कोणाला देत नाही तिथे यायला. ती त्यांना ती जागा त्यांचीच असते ती, असा त्यांचा समज असतो. आणि जिथे ते मरतात तिथे पॉवरफुल खूप असतात ते जे आत्मे असतात ते. दुसरं एक म्हणजे ते आपलं संरक्षण कवच बघतात. आपल्या शरीराभोवती जे संरक्षण कवच असतं ते किती पॉवरफुल आहे त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. तुमचं जर वीक असेल तर ते त्या वेळेला म्हणजे जसं मी बोललो ज्या जागी तो मेलाय माणूस किंवा बाई, आणि तिथे जर तुम्ही जात असाल आणि तिथे जर तुमचं कवच नसेल संरक्षण कवच, तर ते तुमच्या शरीरात सहज प्रवेश करू शकतात. संरक्षण कवच कसं येतं ते मी गेल्या वेळी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ते नामस्मरण जर तुम्ही रोज करत असाल, रोज पूजा करताना पण नामस्मरण खूप आवश्यक आहे. मनामन नामस्मरण मंत्रोच्चार खूप आवश्यक आहे. तो जर तुम्ही करत असाल तर मग ते संरक्षण कवच आपोआप हळूहळू तयार होत जातं आणि मग ते तुम्हाला तुमच्यावर अटॅक करू शकत नाहीत. आता जे आपण प्रसंग बघतो त्याच्यामध्ये एक तर माणूस तो कुठ त्याचं वीक असते ते संरक्षण कवच तेवढं मजबूत नसतं, त्यामुळे ते सहज प्रवेश करतात. दुसरं म्हणजे मुलांच्या बाबतीत त्यांना सहज ते प्रवेश करू शकतात, कारण मुलं ही लहान असतात, त्यांना काय तेवढं ज्ञान पण नसतं आणि त्यांचं संरक्षण कवच तेवढं नसतं मजबूत, कारण तिची ते हळूहळू त्याची वाढ होत असते. आता त्यांच्यामध्ये सुद्धा ते सहज प्र म्हणून आपण बघा आपल्या ऐकल्याच्या आजी वगैरे आजोबा सांगतात रात्रीचं बाहेर जाऊ नका. गावच्या साईडला तर मुलांना रात्रीचं बाहेर जायला होतंय पण देतच नाहीत आणि मुलंही घाबरतात जर काळोख असेल तर. मग आणि त्यामुळे ते का सांगतात की त्यांना ते ज्ञान होतं. ते त्या कसं होतं पूर्वी गाव म्हणजे एक प्रकारे आजूबाजूला जंगल असायचं, आता तर सगळं समजा तोडून टाकलं, पण पूर्वी ती जंगल खूप असायचं, त्यामुळे माणसं आधीच घाबरायचीच खूप. आणि त्यामुळे जेवढं तुम्ही घाबरता तेवढं ते सहज तुमच्या आतमध्ये प्रवेश करू शकतं. जे भूत किंवा अतृप्त आत्मा आहे ना, जसे तुम्ही घाबरता तसे तुमच्यामध्ये सहज प्रवेश करू शकतो. ते तुम्ही बिंदास असाल तर तुमच्यामध्ये तेवढा प्रवेश ते करू शकणार नाही. म्हणजे त्यामुळे सुद्धा तुमचं संरक्षण कवच मजबूत होत असतं. बिंदासपणा पण आवश्यक असतो, पण ऑटोमॅटिकली आपण घाबरतो. जरा असं काय झालंय, एखादं वाटलं कोणतरी तिकडे उभा आहे, कोण रात्रीच्या वेळी कोण दिसलं तर आपण घाबरले जातो. तर मुलांमध्ये ते एक तुम्हाला गोष्ट सांगतो मी जी ऐकली आहे सत्य घटना. एक माणूस एका गावामध्ये कर्जबाजारी झाला होता का काहीतरी कारण होतं, त्यांनी झाडाला लटकून फाशी घेतली होती आणि मग तो मेला तिथे त्या झाडाजवळच होते. ते झाड तसं गावापासून थोडं लांब होतं.
त्यामुळे नंतर काय झालं, तो मेल्यानंतर लोक मग त्या साईडला सहसा जायची नाहीत. पण काय झालं, दोन मित्र होते, लहान मुलं होती, बारा तेरा वर्षाची. ते लोक आपले तुम्हाला माहित आहे गावची मुलं म्हणजे इकडे तिकडे फिरत असतात, इकडे जा तिकडे जा भटकत असतात ती, काय फळं का हे का ते खा. तर त्यावेळी ते दोन मुलं तिकडे त्या झाडाजवळ गेली, अशीच आपले फिरत फिरत गेली टाइमपास म्हणून. आणि त्यावेळी एका मुलाच्या शरीरात त्या अतृप्त आत्म्याने प्रवेश केला. आणि मग त्या मुलाला जसा तो घरी आला तसा त्याला ताप भरला. ताप भरणं ही एक मला वाटतं एक कॉमन लक्षण आहे. जर भूत म्हणजे बऱ्याच वेळा मी असं ऐकलंय की जसं भूत तुमच्या अंगात प्रवेश करतो पहिलं ताप भरतो तुम्हाला, मग थंडी वाजू पण शकते. म्हणजे ते आता ते प्रत्येक वेळी ते भूतच असेल असं नाही, ते आपल्याला माहित आहे मलेरिया बिलेरिया झाल्यावर थंडी बसते, ताप येतो. पण ती एक एक सुरुवात असते पहिलं म्हणजे ताप येणे, मग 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 हळूहळू ते झपाटण्याचे प्रकार दिसायला लागतो. तो मुलं मग त्यांनाच कळत नाही आपण ते काय बोलतायत काय करतायत. तर तो मुलगा काय करायचा, रात्रीचा उठून त्या झाडाजवळ जायचा सारखा. चार पाच वेळा असं झालं, तो उठायचा गपचूप मध्यरात्री उठायचा आणि त्या झाडाजवळ जायचा. तर हे लोक मग घाबरायला लागले. आणि मग त्यांनी जशी चौकशी केली, म्हणजे तुम्हाला माहित आहे आपण चौकशी करतो, गावामध्ये अशी लोक असतात ज्यांना त्याबद्दल ज्ञान असतं. तर ते लोक मग तेव्हा जेव्हा ते ते नेलं त्या माणसाकडे, जो भगत टाईप होता किंवा जो उतरवणारा होता, त्यांनी मग सांगितलं की याच्या अंगात तो एक जो माणूस कोण आलेला होता ज्यांनी फाशी दिली होती त्या झाडाजवळ. मग त्या झाडाची माहिती त्यांना पटकन कळली, कारण त्या गावा कुठल्या आजूबाजूच्याच गावातला कोण होता त्यांनी तिथे फाशी दिली होती. तर ती घटना त्या लोकांना माहित होती, त्यामुळे ते पटकन त्यांना समजलं काय हा मा त्या माणसाने ह्याला झपटलं. आणि जसं त्याला ते बोलतं करतात, तुम्हाला माहित आहे ते मांत्रिक किंवा त्या भगत लोकांना माहित असतं काय कसं बोलतं करायचं आहे ते. तर त्यांनी ते बोलतं जेव्हा केलं तेव्हा त्यांनी सांगितलं त्या मुलाने, म्हणजे तो जो भूत होता तो त्याच्या अंगात आला आणि त्यांनी मग मुलाच्या तोंडून सांगितलं काय मी तिथे असं असं मेलो होतो, फाशी दिली होती काही कारणामुळे, आणि हा तिथे माझ्या टायमिंगला आला त्या झाडाजवळ, म्हणून मी याच्यामध्ये प्रवेश केला. कारण हे अतृप्त आत्मे आपण यांना का म्हणतो, कारण यांच्या इच्छा अपुऱ्या असतात, अचानक यांना मरण आलेलं असतं, खूप त्यांना काही काही गोष्टी करायच्या असतात, जीवन जगायचं असतं, पण काही कारणांमुळे ते आत्महत्या करतात किंवा काही वेळा त्यांचा खून होतो किंवा ऍक्सिडेंटमध्ये मरतात. तर म्हणून ते अतृप्त आत्मे असे आपण त्यांना शब्द दिलेला आहे, असे आपण त्यांना म्हणतो, कारण त्यांची इच्छा पूर्ण तर होतच नाही आणि लवकरच त्यांचं मरण येतं. आणि मुख्यतः ते तरुणही असतात, जास्त वय नसतं या लोकांचं, त्यामुळे त्यांची इच्छा जी जगण्याची असते ती मध्ये थांबली जाते. मग त्यांना इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्ग राहत नाही. म्हणजे त्यांचं सुद्धा मरणाच्या आधी ज्या आपल्या आता आपल्या जशा इच्छा तर तशा ते मेल्यानंतर सुद्धा त्यांची इच्छा तशाच राहतात. सगळ्या वासना, लोभ, मोह सगळं तसाच असतो. ते लोक विचार सुद्धा करत असतात. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या त्यांच्या असतात, फक्त शरीर नसतं.
म्हणून ते शरीरासाठी ध- धडपडत असतात. एखाद्याचं शरीर भेटलं तर त्यांना त्या इच्छा पूर्ण कर, करता येतात. अं, त्यामुळे ते लोक असे ज्याला भटकत बोलतात, त्याचं भटकणं म्हणजे ते असं फिरत असतं, कारण त्यांना मुक्ती मिळालेली नसते. आणि मुक्ती मिळण्यासाठी मग त्यांना माहिती नसतं काय करावं लागतं ते, किंवा ती वेळ येईपर्यंत त्यांना काय त्यांच्याकडे हा- त्यांच्या हातात काय हेच नसतं, ते स्वतःची मुक्ती करू शकत नाहीत. आणि त्यांच्या ज्या अतृप्त ज्या आत्मा आता इच्छा असतात त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा ते लोक धडपडत असतात. कारण प्रत्येक जण हा काय अं, अध्यात्माशी जोडलेला नसतो. जर तो माणूस एखादा समजा मेला आणि तो अध्यात्माशी जोडलेला असेल, त्याला ज्ञान असेल, तर तो होतापर्यंत अ, इच्छा पूर्ण करायच्या मागे धावणार नाही. तो नामस्मरण करत राहील मेल्यानंतर सुद्धा. एवढं स- म्हणजे एखाद्या वेळी कसं असतं, काही जण चांगली माणसंही असतात जी पूजा रोज करतात, देवाचं नामस्मरण करतात, पण काही संकट येतं तेव्हा त्यांना त्यांचं सुद्धा मरण येतं, किंवा ऍक्सिडेंटमध्ये ते मरू शकतात, किंवा त्यांचं मर्डर पण होऊ शकते. तर ती अशी माणसं जी सज्जन माणसं आहेत तर ती होत आहे पण कोणाच्या शरीरात प्रवेश करत नाही, कारण त्यांना अं, त्यांची इच्छा तेवढ्या अं, जबरदस्त नसतात. त्यांना माहिती असतं काय आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, ह्या भानगडीत पडलं नाही पाहिजे, तर ते स्वतःवर कंट्रोल करू शकतात. म्हणजे जसं तुम्ही आताच्या जीवनात आपण जे करतो, स्वतःवर कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, तसेच नंतर सुद्धा त्यांना ते ते करतात. पण कधी कधी त्यांचा पण मोह होऊ शकतो, सांगता येत नाही. शेवटी जे अम, आपलं जसं मन असतं तसं त्यांचं सुद्धा त्यानंतर सुद्धा म्हणजे मेल्यानंतर सुद्धा त्यांचं मन असतं, त्यांना सुद्धा आपल्या लोकांना बघायचं असतं. जेव्हा आपण म्हणतो बघा मेल्यानंतर माणूस तेरा दिवस अं, तेरावं का घालतात त्याचं, कारण तेरा दि- तो एवढा जोडलेला असतो ना त्या घराशी, त्या माणसांशी, का तो पटकन मुक्त होत नाही. तो काही दिवस त्या घरामध्ये घोटाळत राहतो, लोकांना बघतो, आपल्या बोलायचा प्रयत्न करतो, पण तो त्याला नंतर हळूहळू कळतं का आपण बोललो तरी यांना काय ऐकायला जाणार नाही. आणि मग तो तेरा दिवसांनी किंवा अजून काही दिवसांनी मग निघून जातो तिथून. म्हणजे ते त्याला मग हळूहळू लक्षात येतं का आपण आता मृत पावलेलो आहोत, आता काही इथे राहून अर्थ नाही. म्हणजे समजा काही वयस्कर माणसं सुद्धा किंवा आजारीपणामुळे जेव्हा माणसं मरतात तेव्हा ते लोकांचा काही दिवस तो अटॅचमेंट असतो आपल्या घराशी, आपल्या लोकांशी, त्यामुळे ते तिथे येतात आणि ते लोक तिथे राहतात काही दिवस. म्हणून आपण तेरावं घालतो, बारावं घालतो. या प्रत्येक मागे एक शास्त्र असतं, ते खूप महत्वाचं. आपल्याला त्याचं नॉलेज नाही आहे आणि शहरात राहणाऱ्या लोकांना तर अजिबात याचं नॉलेज नाही. माझं पण मला पण नव्हतं पूर्वी, मला तर हे सगळं खोटंच वाटायचं. पण ह्या गोष्टी आहेत आणि त्या आपण पाळल्या पाहिजे असं मला वाटतं. कारण अं, ही जे ते जग आहे ना ते आपल्याला दिसत नाहीये, त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नाही. पण जे संत मंडळी आहेत, जे साधना करणारे लोक आहेत, ते लोक त्यांच्याशी संवाद साधतात, त्यांच्याशी बोलतात, त्याच्यातून त्यांना ते नॉलेज मिळालेलं असतं. का- का दैवी नॉलेज पण त्यांना असतं की जेव्हा ते साधना वगैरे करतात तेव्हा त्यांना ते बऱ्याच गोष्टीचं ज्ञान होत जातं. म्हणून आपण सुद्धा होतापर्यंत अ, अशा ठिकाणी जाऊ नये, मुख्यतः एकट्याने जाऊ नये. रात्रीच्या वेळी प्रवास करताना सुद्धा जी अशा जागा आहेत ज्याला इंग्लिशमध्ये हॉन्टेड प्लेस बोलतात, अशा जागेतून होत आहे परत लवकर निघून यावं, जास्त तिथे थांबू नये. कारण जर ते घुसलं ना तर मग आयुष्याची मातीच करून टाकणार ते. तुम तुम्ही बरा होणं खूपच कठीण असतं. जर चांगला एखादा माणूस जो असेल बरा करणारा, जो उतरवणारा असेल भूत, तो तसा मिळाला तर, नाहीतर मग काय खरं नाही समजायचं. कारण ते डॉक्टरकडे त्याचं औषध नाही आहे ना सगळं, आणि आपण स्वतः पण काय करू शकत नसतो त्या अवस्थेमध्ये. एकदा ते घुसलं आतमध्ये का आपल्या हातात काय राहत नाही, तो पूर्णपणे तो आत्मा आपल्यावर कंट्रोल करतो, असं आहे. मग ते तो त्याला जे हवं ते तो करत जातो, असं असतं ते. त्यामुळे आपण नंतर काय करू, म्हणून आतापासून आपण नामस्मरण करण्याची सवय लावून घ्यायला. देवाचं नामस्मरण करणं खूपच खूपच फायदेशीर असतं. ते आपले एक संरक्षण कवच तयार करत असतात, आणि त्यामुळे तो अशी आत-, आत्मे आपल्या शरीरात सहजासहजी घुसू शकत नाहीत. त्यांना ते कठीण होऊन त्यांना दिसतं ते कवच तयार झालेलं असते. म्हणून नामस्मरण करणं खूप खूप आवश्यक आहे तुमच्या आपल्या जीवनामध्ये, या बाबतीत सुद्धा आणि इतर कुठल्याही बाबतीत. अ, आपण पूर्णपणे सुरक्षित होतो त्या नामस्मरणामुळे, सुखी होतो, समाधानी होतो, शांतता आपल्या जीवनात येते आणि आपण, अ, खरं आनंदी जीवन जगू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं हे बोलणं ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.